नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy_teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या सेशनमध्ये BMC Brihanmumbai महानगरपालिका भरती या परीक्षेसाठी TCS पॅटर्ननुसार जे करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी विचारत आहेत, त्या संदर्भात अतिसंभाव्य प्रश्नसंच पाहणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. चला तर मग पाहूयात यावरील प्रश्नसंच. प्रश्न पहिला, सशस्त्र दल वैद्यकीय सेवांच्या महासंचालक पदावर विराजमान झालेल्या पहिल्या महिला कोण आहेत? तर उत्तर आहे सर्जन व्हाईस ॲडमिरल आरती सरीन. आरती सरीन या पहिल्या महिला आहेत. प्रश्न दुसरा, नुकतेच जम्मू आणि काश्मीरचे पोलीस महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला? उत्तर आहे वरिष्ठ IPS अधिकारी नलिन प्रभात यांनी नुकतेच जम्मू आणि काश्मीरचे पोलीस महासंचालक म्हणून पदभार स्वीकारला. प्रश्न तिसरा, मेक्सिकोमध्ये देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतली? तर बघा, मेक्सिकोच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतली? तर उत्तर आहे क्लोडिया शिनबॉम. क्लोडिया शिनबॉम यांनी शपथ घेतली. प्रश्न चौथा, पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्ली येथे आर्थिक परिषदेला काय संबोधित करणार आहेत? पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्ली येथे आर्थिक परिषद होणार आहे, त्याला काय संबोधित करणार आहेत? तर उत्तर आहे कौटिल्य आर्थिक परिषद म्हणून संबोधित करणार आहेत. प्रश्न पाचवा, भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2024 यावर्षी कोठे होणार आहे? बघा, भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव 2024 यावर्षी कोठे होणार आहे? तर उत्तर आहे गुवाहाटी, आसाम येथे होणार आहे, म्हणजे झालेले आहे. प्रश्न सहावा, ISSF junior world championship 2024 कशाशी संबंधित आहे? ISSF junior world championship कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे नेमबाजीशी संबंधित आहे. प्रश्न सातवा, ISSF junior world championship 2024 कुठे होणार आहे? तर कुठे होणार आहे? पेरू येथे होणार आहे. आणि पेरू कुठं आहे? लिमामध्ये पेरू आहे, तिथे होणार आहे ISSF junior world championship 2024. प्रश्न आठवा, जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजे हू, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने कोणत्या संसर्ग रोगासाठी पहिल्या निदान चाचणीला मान्यता दिली? तर कोणत्या रोगासाठी मान्यता दिली? तर मंकीपॉक्स. हूने मंकीपॉक्स या रोगाच्या निदान चाचणीला मान्यता दिली.
प्रश्न नववा, जल, ऊर्जा, तंत्रज्ञान आणि पर्यावरण प्रदर्शन 2024 कोठे भरले होते? बघा, जल, ऊर्जा, तंत्रज्ञान आणि पर्यावरण प्रदर्शन 2024 कोठे भरले होते? तर उत्तर आहे दुबई वर्ल्ड ट्रेड सेंटर येथे. कुठे भरले होते? दुबई वर्ल्ड ट्रेड सेंटर येथे भरले होते. प्रश्न दहावा, जागतिक प्राणी कल्याण दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? बघा, जागतिक प्राणी कल्याण दिन म्हणून 4 ऑक्टोबर हा दिवस साजरा केला जातो. प्रश्न 11वा, जागतिक रुग्ण सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो? म्हणजे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक रुग्ण सुरक्षा दिन म्हणजे रुग्णाची सुरक्षा दिन, सुरक्षा हा दिवस कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे 17 सप्टेंबर. प्रश्न 12वा, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भुवनेश्वरमध्ये ओडिशा सरकारच्या प्रमुख उपक्रम कोणती योजना लॉन्च केली? म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भुवनेश्वरमध्ये कोणती, ओडिशा येथे कोणती प्रमुख उपक्रम लॉन्च केली योजना? तर त्याचं उत्तर आहे सुभद्रा योजना लॉन्च केली. प्रश्न 13वा, नुकतेच कोणी नवी दिल्ली येथे NPS वास्तव्य योजना लॉन्च केली? बघा, NPS वास्तव्य योजना नवी दिल्ली येथे कोणी लॉन्च केली? तर उत्तर आहे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. प्रश्न 14वा, नुकतेच भारत स्टार्टअप नॉलेज एक्सेस रजिस्ट्री कोणी लॉन्च केले? बघा, भारत स्टार्टअप नॉलेज एक्सेस रजिस्ट्री कोणी लॉन्च केले? तर उत्तर आहे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल. आता पियुष गोयल कोणते मंत्री आहेत असं पण उत्तर म्हणजे प्रश्न येऊ शकतो. तर केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री आहेत पियुष गोयल यांनी लॉन्च केले. प्रश्न 15वा, जागतिक बांबू दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 19 सप्टेंबर या दिवशी जागतिक बांबू दिन साजरा केला जातो. प्रश्न 16वा, पोर्तुगीज सरकारने क्रिस्टियानो रोनाल्डो यांच्या स्मरणार्थ विशेष नाणे जारी केले, हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा, क्रिस्टियानो रोनाल्डो हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे, म्हणजे कोणत्या खेळाचा प्लेअर आहे? तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न 17वा, परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी नुकतेच नवी दिल्ली येथे रोमानियाच्या भारतातील राजदूत डॅनियल मारियाना यांच्या समवेत भारत रोमानिया संयुक्त स्मरणीय डॅडॅश प्रकाशन केले. म्हणजे कशाचे प्रकाशन केले? परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी नुकतेच नवी दिल्ली येथे रोमानियाच्या भारतातील राजदूत, बघा, रोमानियाचा भारतातील राजदूत कोण आहे? डॅनियल मारियाना आहे. यांच्या समवेत म्हणजे यांच्यासोबत भारत रोमानिया यांच्या संयुक्त स्मरणीय म्हणजे भारत रोमानियाचं स्मरणीय म्हणून कशाचे प्रकाशन केले? तर टपाल तिकिटाचे प्रकाशन केले.
प्रश्न 18वा, वर्ल्ड बँक ग्रुपचे अध्यक्ष या महत्त्वाच्या पदावर 3 मे 2023 रोजी कोणाची निवड झाली? बघा, वर्ल्ड बँक ग्रुपचे अध्यक्ष या महत्त्वाच्या पदावर 3 मे 2023 रोजी कोणाची निवड झाली? तर उत्तर आहे अजय पाल सिंग बंगा. अजय पाल सिंग बंगा यांची निवड झाली. प्रश्न 19वा, 2023मध्ये कोणत्या देशाने ब्रिटिश राजेशाहीचा उल्लेख चलनी नोटेवरून वगळला आहे? बघा, 2023मध्ये कोणत्या देशाने ब्रिटिश राजेशाहीचा उल्लेख चलनी नोटेवरून वगळला आहे? म्हणजे त्यांच्या नोटावर ब्रिटिश राजेशाहीचा उल्लेख होता, तर ते कोणत्या देशाने वगळलेला आहे? तर उत्तर आहे ऑस्ट्रेलिया या देशाने वगळलेला आहे. प्रश्न 20वा, जून 2023मध्ये केरळ राज्य सरकारने KFON प्रकल्प सुरू केला. या संदर्भात ओचा अर्थ काय आहे? केरळ सरकारने KFON हा प्रकल्प सुरू केला, या संदर्भात ओचा अर्थ काय आहे? तर उत्तर आहे ओचा अर्थ ऑप्टिक असा आहे. प्रश्न 21वा, नुकतेच संयुक्त राष्ट्र जनसंख्या आणि विकास आयोगच्या कार्यक्रमामध्ये देशातील प्रतिनिधित्व करणाऱ्या पहिला महिला सरपंच कोण आहेत? बघा, देशातल्या पहिला महिला सरपंच ते पण संयुक्त राष्ट्र जनसंख्या आणि विकास आयोगाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केले देशाचं, तर त्या कोण आहेत? कुनुकू हेमा कुमारी या आहेत. प्रश्न 22वा, शास्त्रीय बुद्धिबळात 2800 एलो क्रमवारी मिळवणारा दुसरा भारतीय कोण आहे, जो उच्चक्रम खेळाडूच्या एलिट क्लबमध्ये सामील झाला होता? बुद्धिबळात 2800 येलो क्रमवारीमध्ये मिळवणारा दुसरा भारतीय कोण आहे? तर अर्जुन इरिगाईसी आहे. अर्जुन इरिगाईसी, लक्षात ठेवा नाव अर्जुन इरिगाईसी. हे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. तुम्हाला जर हे सेशन आवडत असेल तर सेशनला लाईक करा, पटकन लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत, दुसऱ्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर होईल. प्रश्न 23वा, केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने प्रतिष्ठित स्वच्छ वायू सर्वेक्षण 2024 ही पदवी प्रदान केली. कोठे केली, कोणाला केली? तर केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने प्रतिष्ठित स्वच्छ वायू सर्वेक्षण 2024 ही पदवी कोणत्या शहराला पदवी प्रदान केली? तर सुरत, सुरत या शहराला केली. प्रश्न 24वा, राष्ट्रीय वन शहीद दिन भारतात दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय वन शहीद दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 11 सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न 25वा, नुकतेच रशियाने कोणता सर्वात मोठा नौदल सराव सुरू केला? बघा, रशियाने सर्वात मोठा नौदल सराव सुरू केला कोणता? ओशियन 2024 हा सराव सुरू केला. तर हा सराव पॅसिफिक आणि आर्क्टिक महासागर तसेच भूमध्य, कॅस्पियन आणि बाल्टिक समुद्रात एकाच वेळी होणार आहे. कुठे कुठे होणार आहे?
पॅसिफिक, आर्क्टिक महासागर, भूमध्य, कॅस्पियन आणि बाल्टिक समुद्रात एकाच वेळी होणार आहे. प्रश्न 26वा, युरोपियन युनियन कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI कारखाने स्थापन करण्याचे आवाहन केले आहे. हे कारखाने स्टार्टअप कोणासाठी उपलब्ध असतील? बघा, युरोपियन युनियन कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचे कारखाने म्हणजे AIचे कारखाने स्थापन करण्याचे आवाहन केले आहे. तर हे कारखाने स्टार्टअप कोणासाठी उपलब्ध असतील? तर उत्तर आहे उद्योग आणि संशोधक यासारख्या युरोपियन वापरकर्त्यासाठी, म्हणजे युरोपियन वापरकर्त्यासाठीच याचे हे स्टार्टअप असेल. प्रश्न 27वा, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या योजनेअंतर्गत 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य कव्हरेज मंजूर केले आहे? बघा, केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या योजनेअंतर्गत 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य कव्हरेज मंजूर केले आहे? तर उत्तर आहे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. या योजनेअंतर्गत 70 वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य कव्हरेज मंजूर केले आहे. प्रश्न 28वा, कोणत्या दलाने नुकतेच जोधपूरमध्ये तरंगशक्ती 2024 सर्वात मोठा युद्ध सराव आयोजित केला होता? बघा, कोणत्या दलाने नुकतेच जोधपूरमध्ये तरंगशक्ती 2024 हा युद्ध सराव आयोजित केला होता? तर उत्तर आहे भारतीय हवाई दल. याचसोबत India defence aviation exhibition IDAX 24 देखील आयोजित केले. बघा, भारतीय हवाई दलाने केले, त्याच्यासोबतच काय केलं? इंडिया डिफेन्स एव्हिएशन एक्झिबिशन केलं, IDAX 24 हे सुद्धा आयोजित केले होते. कुठे? जोधपूरमध्ये तरंगशक्ती. प्रश्न 29वा, भारताने नुकतेच ओडिशाच्या किनारपट्टीवरील क्षेपणास्त्र चाचणी श्रेणीवरून कशाची यशस्वी चाचणी केली? तर ओडिशाच्या किनारपट्टीवरून कशाची यशस्वी चाचणी केली? तर उत्तर आहे surgical launch short range surface to air missile याची यशस्वी चाचणी केली. प्रश्न 30वा, भारतीय वन्यजीव संस्थांच्या अनुसार वर्ष 2024मध्ये भारतातील गंगा नदीतील डॉल्फिनची आबादी कोणत्या राज्यात सर्वाधिक आहे? बघा, भारतीय वन्यजीव संस्थांच्या अनुसार म्हणजे भारतीय वन्यजीव संस्थांची जी आकडेवारी असते त्याच्यानुसार 2024मध्ये भारतातील गंगा नदीतील डॉल्फिनची आबादी कोणत्या राज्यात जास्त सर्वाधिक आहे? तर उत्तर आहे उत्तर प्रदेश या राज्यात सर्वाधिक आहे. प्रश्न 31वा, नुकताच भारताचा लॉन्च झालेला अधिकारी जनरेटिंग चॅटबोट प्लॅटफॉर्मचे नाव काय आहे? तर याचा हनुमान हे नाव आहे.
प्रश्न 32वा, पुरातत्वशास्त्रज्ञांना अलीकडंच कोणत्या देशात 7000 वर्ष जुनी प्रागैतिहासिक वसाहत सापडली आहे? बघा, 7000 वर्ष जुनी प्रागैतिहासिक वसाहत कुठे सापडलेली आहे? तर बल्गेरिया येथे सापडलेली आहे. आता त्याच्यावरून आपल्याला बराच इतिहास 7000 वर्षापूर्वीचा समजेल. प्रश्न 33वा, भारत फ्रान्स संयुक्त लष्करी सराव शक्ती 2024 सातवी आवृत्ती कोठे आयोजित केली जाईल? भारत फ्रान्स संयुक्त लष्करी सराव शक्ती 2024 सातवी आवृत्ती कोठे आयोजित केली जाईल? तर उत्तर आहे उमरोई येथे. आणि उमरोई कुठं आहे? मेघालय येथे आहे. प्रश्न 34वा, टेल व्हॅली वन्यजीव अभयारण्यात भारतात प्रथमच सापडलेला नेप्तिस फिलारा कोणत्या प्रजातीचा आहे? बघा, टेल व्हॅली, हे टेल व्हॅली कुठं आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. टेल व्हॅली वन्यजीव अभयारण्य अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. तेथे प्रथमच सापडलेला म्हणजे नेप्तिस फिलारा हा कोणत्या प्रजातीचा आहे? तर हा फुलपाखरू प्रजातीचा आहे. प्रश्न 35वा, नुकतेच भारताचा पहिला premium virtual credit card Pixel Play कोणी लॉन्च केला? बघा, नुकतेच भारताचा पहिला premium virtual credit card Pixel Play कोणी लॉन्च केला? तर उत्तर आहे ICICI बँकेने लॉन्च केला. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. प्रश्न 36वा, कोणता देश इंटरनॅशनल सोलार अलायन्स ISAचा 99वा सदस्य बनला आहे? बघा, कोणता देश आहे जो इंटरनॅशनल सोलार अलायन्स म्हणजे ISAचा 99वा सदस्य बनला आहे? तर उत्तर आहे स्पेन हा देश. प्रश्न 37वा, हिंगलाज माताचे मंदिर कोणत्या देशात आहे? आता हिंगलाज या मातेचं मंदिर कोणत्या देशात आहे? तर उत्तर आहे पाकिस्तान. प्रश्न 38वा, राष्ट्रीय पोषण माह भारतात दरवर्षी कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? बघा, राष्ट्रीय पोषण महा म्हणजे पोषण महिना, राष्ट्रीय पोषण महिना भारतात दरवर्षी कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? तर 1 ते 30 सप्टेंबर या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 4 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे कशाचे उद्घाटन केले? तर उत्तर आहे विश्वशांती बौद्ध विहाराचे उद्घाटन केले. तर कुठं आहे? लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे आहे.
प्रश्न 40वा, नुकतेच महिलांच्या 400 मीटर T20 स्पर्धेत कोणी कांस्य पदक जिंकले? नुकतेच महिलांच्या 400 मीटर T20 स्पर्धेत कोणी कांस्य पदक जिंकले? तर उत्तर आहे पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये दीप्ती जीवनजीने. बघा, दीप्ती जीवनजीने हे 400 मीटर T20 स्पर्धेत कांस्य पदक जिंकले आणि हे कुठे झाली होती? तर पॅरिसमध्ये झाली होती. प्रश्न 41वा, भारतीय कपड्यांना जागतिक स्तरावर प्रोत्साहन देण्यासाठी कोणते जागतिक प्रदर्शन आयोजित करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे 2025 फेब्रुवारीमध्ये जागतिक वस्त्र प्रदर्शन भारत टेक 2025 आयोजित करण्यात येणार आहे. प्रश्न 42वा, भारताच्या नितिका हिने स्पेनमध्ये झालेल्या 20 वर्षाखालील कोणत्या स्पर्धेत रौप्य पदक जिंकले? भारताच्या नितिका हिने स्पेनमध्ये झालेल्या 20 वर्षाखालील कोणत्या स्पर्धेत रौप्य पदक जिंकले? तर जागतिक कुस्ती स्पर्धेत रौप्य पदक जिंकले. कोणी? नितिका हिने. प्रश्न 43वा, जगभरात कोणत्या दिवशी जागतिक साक्षरता दिन साजरा केला जातो? बघा, कोणत्या दिवशी जागतिक साक्षरता दिन साजरा केला जातो? तर 8 सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन साजरा केला जातो, 8 सप्टेंबर. प्रश्न 44वा, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा पूर्ण सदस्य बनणारा 101वा देश कोणता बनलेला आहे? आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा पूर्ण सदस्य बनणारा 101वा कोणता देश बनलेला आहे? तर नेपाळ हा देश बनलेला आहे. प्रश्न 45वा, राष्ट्रीय हिंदी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर आहे 14 सप्टेंबर. 14 सप्टेंबर या दिवशी राष्ट्रीय हिंदी दिवस साजरा केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 45 करंटचे म्हणजे चालू घडामोडीचे प्रश्न घेतलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सेशन कसे वाटले हे तुम्ही सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.